समान काम समान वेतन, समान काम समान वेतन.
ठेकेदार तुपाशी, ठेकेदार तुपाशी, ठेकेदार तुपाशी. एकशे आठ रुग्ण.
समान काम समान वेतन तत्वावर वेतन व भत्ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी सूचनेनुसार देण्यात यावे, आठ तासापेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा, सर्व प्रकारच्या कायदेशीर व वेतन कॅशलेस आरोग्य विमा आठ पॉईंट तेहतीस टक्के वार्षिक बोनस देण्यात यावा, यासह पाच वर्षानंतर ग्रॅज्युटी व फुल अलाउन्स देण्यात यावे, या प्रमुख मागण्यांसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक union central of Indian trade union संलग्न यांनी आंदोलन पुकारले. आज मध्यरात्रीपासून त्यांनी हा संप पुकारला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तेवीस रुग्णवाहिका चालक संपावर गेले असून बीव्हीजी कंपनीमार्फत देण्यात येणारे वेतन कमी असून कंपनी त्वरित मागण्या मान्य कराव्या तसेच नवीन गाड्या देण्यात याव्या, या मागणीसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक मध्यरात्रीपासून संप पुकारला आहे. बुलढाण्यातील टिळक नाट्य क्रीडा मैदानावर रुग्णवाहिका चालक संपावर बसले आहेत.
मी एकशे आठ रुग्णवाहिका चालक, लोकेशन सिंदखेड राजा. आम्ही दोन हजार चौदा पासून बी व्ही जी या कंपनीद्वारे इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसमध्ये काम करत आहोत. आम्हाला अपुऱ्या वेतनावर राबवून घेतले जात आहेत. आम्ही आमच्या मागण्या आता या सध्या या आहेत की आम्हाला समान काम समान वेतन दिले पाहिजेत. आमचा दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा हा पी एफ मिळाला पाहिजेत आणि आम्हाला पॉलिसी कव्हर विमा हा मिळाला पाहिजेत, नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही एक जुलैपासनं म्हणजेच रात्री बारा वाजेपासनं संपावर बसलेलो आहेत आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. जिल्हा आपल्या एकशे आठच्या सध्या जिल्ह्यामध्ये तेवीस ॲम्ब्युलन्स कार्यरत आहेत आणि तेवीस ॲम्ब्युलन्सची कंडिशन सध्या अशी आहे की अर्ध्या गाड्या या पूर्ण खिळखिळीत झालेल्या आहेत. वारंवार शेजारी जिल्ह्यामधील गाड्या पेटत आहेत. काही घटना अनुचित घडत नाही हे सध्या तरी चांगलं आहे, पण कदाचित आमच्या जीवावर, डॉक्टरांच्या जीवावर किंवा पेशंटच्या जीवावर हे येऊ शकते आणि याच्यासाठी शासनाने याची दखल घेतली पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे.